ओव्हर थिंकिंग मध्ये ढकलणारे ट्रिगर्स कसे ओळखावेत? ट्रिगर्स म्हणजे अशा काही बाह्य गोष्टी किंवा अंतर्गत गोष्टी ज्या आपल्या मनामध्ये अचानक ओव्हर थिंकिंग सुरू करतात. लक्षात घ्या, प्रत्येक ओव्हर थिंकिंगची सुरुवात जेव्हा होते ना, तेव्हा असा एक बिंदू असतो, काही ना काहीतरी असं घडत असतं, एकतर बाह्य जगामध्ये किंवा आपल्या मनातील विश्वामध्ये, ज्यामुळे अचानक आपण त्या ओव्हर थिंकिंगमध्ये ढकलले जातो. हा ट्रिगर जर आपण ओळखू शकलो तर मग आपल्याला अशा प्रकारे ओव्हर थिंकिंगवर कंट्रोल मिळवणं सुद्धा सोपं होईल. काय असतात हे ट्रिगर्स? थोडासा विचार करू शकताय? एकतर एखादी वाईट घडलेली घटना असू शकते, किंवा मग कोणी आपल्याला काही मेसेज पाठवला किंवा फोनवरती काही बोललं, त्यानंतर आपलं मन ओव्हर थिंकिंगमध्ये जाऊ शकेल. तो असं का बोलला, ती अशी का बोलली? मग त्यानंतर अनेक तर्क वितर्क आणि विचार, मन थांबायला तयार नाही. त्याला काय वाटेल, तिला काय वाटेल, माझं काही चुकलं का, ती असंच का बोलली, तो असंच का बोलला, यासारखे विचार एका पाठोपाठ एक मनात सुरू होतात आणि त्याच्या पाठीमागे मन अनेक चित्र विचित्र कल्पना उभ्या करू लागतं. अजून एक कारण, आपल्या इतरांकडून भरपूर अपेक्षा असतात आणि साहजिकच आहे, त्या प्रत्येक वेळेला कशा बरं पूर्ण होतील, कारण प्रत्येक मनुष्य वेगळा आहे. आपल्याला जसं वाटतं तसं इतरांना वाटत नाही. आपल्याला जसं वाटतं इतरांनी या प्रकारे वागावं, या प्रकारे बोलावं, तशी ती व्यक्ती का बरं वागेल, का बरं बोलेल? ती तशी वागणार नाही, कारण ती पूर्णतः वेगळी आहे. त्या व्यक्तीची काम करण्याची, वागण्या बोलण्याची पद्धत ही आपल्यापेक्षा वेगळी आहे.
आणि तेच आपल्याला आठवतं आणि आपलं ओव्हर थिंकिंग ट्रिगर होतं. किंवा मग आपण योग्य नाही, आपण बरोबर नाही, आपण चुकलो तर नाही, आपण असं करायला नको होतं, मी असं का वागलो, अशा प्रकारे स्वतःविषयी संशय हा सुद्धा ओव्हर थिंकिंगचा ट्रिगर निर्माण करतो. त्याशिवाय आपल्या मनात असलेल्या तक्रारी, एखाद्याचं वागणं किंवा आपलं स्वतःचं वागणं आपण जेव्हा मनात धरून ठेवतो ना, इतरांना क्षमा करू शकत नाही, स्वतःला क्षमा करू शकत नाही, तेव्हा तोच तोच विषय सारखा मनामध्ये घोळवला जातो. तेव्हा दिवसभर असलेला मनाचा व्यापार, आपल्या मनाचा प्रवास याकडे जर थोडा वेळासाठी आपण लक्ष दिलं, ऑब्झर्व केलं, तर आपल्याला असं लक्षात येईल की आपलं मन सतत चालू असतं, कधीच थांबत नाही. दिवस रात्र एखादी गोष्ट आपलं मन पकडतं आणि मग ती सुटता सुटत नाही. तोच तोच विचार, त्याच त्याच भावना फिरून फिरून वर येत असतात. कधी कधी तर त्याच्या पाठीमागे असलेल्या घटना या अत्यंत क्षुल्लक असतात. एखाद्याचं वागणं, एखाद्याची चूक किंवा एखादा अर्धवट राहिलेला संवाद यावर मन सारखं सारखं जाऊन थांबतं आणि इथेच सुरू होतं ओव्हर थिंकिंगचं जाळं. आणि त्यामध्ये न अडकता दूर राहण्यासाठीच आपल्याला हे ट्रिगर्स ओळखून त्यावर कंट्रोल आणायला हवा.